नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण संपूर्ण पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 ग्लास चना डाळ घेतलेली आहे बघा. त्यानंतर आता पाणी घालूया आणि चना डाळ स्वच्छ धुवून घेऊया आणि स्वच्छ धुतल्यानंतर ही चना डाळ ही संपूर्ण पाणी काढून घेऊया आणि चांगलं पाणी घालून डाळ आपण अर्धा तास भिजायला ठेवूया. अशा पद्धतीने डाळ भिजू घालून शिजायला ठेवल्यानंतर डाळ लवकर शिजते आणि छान मस्त मऊसूत असं आपलं puran तयार होतं बघा. त्यानंतर आता कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी भरपूर घातल्याने डाळ छान मऊसूत शिजल्या जाते आणि जे पाणी शिल्लक राहते ते कटाच्या आमटीला कामाला येतं बघा. आता अर्धा पळी मी त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि पाव चमच त्यामध्ये हळद घातलेली आहे. हळद घातल्याने पुरणाचा रंग छान येतो बघा अशा पद्धतीने. आता आपण जी डाळ भिजवून घेतलेली आहे ते घालून घेऊया बघा. संपूर्ण डाळ आहे ही आपण घालून घेऊया व्यवस्थित आणि कुकरच्या मीडियम आचेवरती आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊया बघा. संपूर्ण डाळ घालून घेतलेली आहे. आता आपण चम्मचनी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कुकरला झाकण लावून आपण 4 ते 5 शिट्ट्या मीडियम आचेवर काढून घेऊया. त्यानंतर आपण आता कणिक भिजवूया पुरणपोळीसाठी बघा. कणिक जर तुमच्याकडे अगदी बारीक जर नसेल तर तुम्ही जसं मैदा घालायची चाळणी असेल त्याने चाळून घेऊ शकता, नाहीतर एक वाटी त्यामध्ये मैदा घालू शकता. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि एक पळी त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. त्यामुळे कणिक छान मस्त मऊसूत अशी आपली होते. अशा पद्धतीने बघा आता तेल सर्व कणकेला आपण लावून घेऊया बघा. संपूर्ण कणकेला तेल छान लावून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक भिजून घेऊया. कणिक छान थोडीशी घट्टसरच आपण भिजून घेऊया. नंतर आपण तेल पाण्याचा हात लावून छान मस्त मऊसूत अशी कणिक मळून घेऊया बघा. अशा पद्धतीने आपण आता ही कणिक भिजून घेऊया थोडं थोडं पाणी घालून बघा. व्यवस्थित अशी घट्टसरच अशी कणिक भिजून घेतलेली आहे. आता त्यामधली साध्या पोळ्यांसाठी मी कणिक काढून ठेवत आहे आणि पुरणपोळीसाठी आपण कणिक तयार करून घेऊया बघा. एक एक चमचा तेल लावू लावू त्याचे छान मस्त आपण मालिश करून घेऊया बघा. आता थोडासा पाण्याचा हात घेऊया. आता 3 ते 4 वेळा तेल पाण्याचा हात लावून छान कणिक मऊसूत अशी आपण करून घेऊया बघा. व्यवस्थित अशी आपली कणिक तयार झालेली आहे, छान मऊसूत.
असे 1 ते 2 वेळा केल्याने छान अशी आपली छान मऊसूत कणिक होती आणि पोळीसुद्धा आपली कुठंही फाटत नाही. व्यवस्थित छान अशी आपली पुरणाची पोळी तयार होते. बघा परत मी एक तेलाचा हात लावून घेत आहे आणि व्यवस्थित छान आपण अशी कणिक आता भिजायला ठेवूया. परत आपण त्याला पाण्याचा हात लावूया. बघा व्यवस्थित कणिक अशी भिजलेली आहे. आता आपण झाकण ठेवून अर्धा तास कणिक मुरायला ठेवूया. बघा डाळ छान आपली शिजलेली आहे. बघा तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीची आपल्याला डाळ हवी आहे. बघा किती छान मऊसूत अशी डाळ शिजल्या गेलेली आहे. बघा व्यवस्थित डाळ झालेली आहे. आता बघा आपण एक चाळणी घेतलेली आहे, त्याखाली मी एक कढई घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण डाळ काढून घेऊया. त्यामुळे डाळीचं संपूर्ण पाणी निघून येईल आणि हे पाणी आपल्याला कटाच्या आमटीला कामाला येईल. बघा आता हे पाणी काढून घेऊया कढईमधलं आणि याच कढईमध्ये आपण puran बनवायला घेऊया. आता ही डाळ घालून घेऊया आपण या कढईमध्ये. बघा डाळ छान मस्त मऊसूत शिजलेली आहे. आणि बघा आपल्याला चाळणीतून किंवा puran यंत्रामधून काढायची सुद्धा गरज नाही. मॅशरच्या साहाय्याने आपण असं puran वाटून घेऊया. बघा छान असं puran वाटलं गेलेलं आहे. मॅशर नसेल तर तुम्ही चम्मचच्या साहाय्याने सुद्धा, आपल्या ग्लासच्या साहाय्याने सुद्धा puran वाटू शकता. त्यामध्ये मी 1 ग्लास साखर घालत आहे. तुम्हाला जर गुळाचं puran आवडत असेल तर तुम्ही गूळसुद्धा घालू शकता. बघा अशा पद्धतीने आता ही साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया पुरणाच्या डाळीमध्ये या. बघा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण ही कढई गॅसवरती चढून घेऊया. बघा आता थोडंसं घट्टसर दिसत आहे puran. थोड्या वेळाने बघा puran छान असं पातळ तयार होईल, कारण की पूर्णपणे जी साखर आहे ही विरघळल्या जाईल, puran असं पातळ तयार होईल. आता puran तयार करण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटं वेळ लागणार आहे. बघा छान आपलं असं puran झटपट असं puran तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी 1 चम्मच तूप घातलेलं आहे. तूप घातल्याने छान puran मऊसूत होतंच आणि चवीला सुद्धा छान होतं. 1 चम्मच त्यामध्ये विलायची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं त्यामध्ये जायफळ घातलेलं आहे. चवीला पण छान लागते आणि पचायला सुद्धा ही पुरणपोळी हलकी होते. बघा आता छान आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा छान घट्टसर असा गोडा आपला पुरणाचा तयार झालेला आहे. बघा मस्त 10 ते 15 मिनिटात असं अशा पद्धतीचे puran तयार झालेलं आहे व्यवस्थित. आता पुरणाच्या पोळीसाठी आपल्याला घट्टसर छान puran हवं आहे, ते कसं समजायचं बघा अशा पद्धतीने हा सराटा जर उभा राहिला पुरणामध्ये की समजून घ्यावे की पुरणाची पोळी करण्यासाठी puran तयार आहे. आता आपली जी आपण कणिक घेतलेली आहे ते व्यवस्थित परत एक वेळा मालिश करून घेऊया. परत त्याला थोडंसं तेल लावून छान त्याची मालिश करून घेऊया. बघा छान मऊसूत असा आपला गोळा तयार झालेला आहे. आता कणकेचा आपण थोडासा गोळा घेऊया. बघा गोळा घेतलेला आहे, छान त्याचा एक गोळा तयार करून घेऊया आणि अशा पद्धतीने त्याची अशी एक वाटी तयार करून घेऊया आपल्याला puran भरण्यासाठी.
बघा असं त्यामध्ये आता पूर्ण puran घेऊयात. puran तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता. तुम्हाला जर भरपूर puran आवडत असेल तर तुम्ही भरपूर puran घालू शकता. जर तुम्हाला पातळ असं पोळ्या आवडत असेल पुरणाच्या तर तुम्ही थोडं puran कमी घालू शकता. बघा अशा पद्धतीचा आमच्याकडे भरपूर puran भरलेल्या पुरणाच्या पोळ्या आवडतात. बघा अशा पद्धतीच्या. बघा आता अशा पद्धतीचे आपण गोळा तयार करून घेऊया आणि त्यावरती जी वरील राहिलेली जी कणिक आहे ती काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण त्याला थोडीशी कणिक लावून घेऊया. बघा अशा पद्धतीने पोलपाटाला लावून घेऊया दोन्ही बाजूनी आणि हाताच्या साहाय्याने अशी आपण पुरणपोळी अर्धी बनवून घेऊया. अशा पद्धतीने पुरणपोळी बनवून घेतली ते puran आहे ते संपूर्ण कडेपर्यंत पोचतं आणि 50% पुरणपोळी आपली अशाच पद्धतीने लाटून तयार होते. बघा आता जी आता बेलण्याच्या साहाय्याने आपण हलक्या हलक्या हाताने अशी पुरणपोळी आपण लाटून घेऊया. बघा छान आपली अशी पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. बघा पोलपाटाला सुद्धा चिटकलेली नाही. बघा मस्त हलक्या हाताने अशी पुरणपोळी तुम्ही लाटून घेऊ शकता. बघा छान आपली आता पुरणपोळी तयार झालेली आहे. आता आपण ही पुरणपोळी मस्त खमंग अशी भाजून घेऊया. पुरणपोळी आपली तयार आहे. आता तवा मस्त मध्यम आचेवरती गरम केलेला आहे. आता पुरणपोळी घालूया आणि त्याला मस्त छान तूप लावून घेऊया. बघा पुरणपोळी थोडीशी बबल्स आलेले आहेत आणि एक चराटा फिरून घे. बघा पुरणपोळी कुठेही चिटकलेली नाही आहे तव्याला आपली. आता मस्त त्याला पुरणपोळीला तूप लावून घेऊया. तूप लावल्याने पुरणपोळी छान अशी खमंग अशी आपली तयार होते. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेलसुद्धा तुम्ही लावू शकता. बघा छान आपली अशी पुरणपोळी मस्त भाजल्या गेली, खमंग मस्त तयार झालेली आहे. आता आपण पुरणपोळी पलटून घेऊया. बघा मागची बाजूची पुरणपोळी पूर्णपणे मस्त शेकल्या गेलेली आहे व्यवस्थित. बघा आता मागच्या बाजूला आपण परत असं तूप लावून घेऊया भरपूर. बघा कुठेही आपली पुरणपोळी फुटलेली नाहीये, मस्त आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. बघा किती छान मस्त टम्म अशी पुरणपोळी फुललेली आहे आपली. आता ही पुरणपोळी पूर्ण आपण अशी मंद आचेवर शेकूया. असं गॅस थोडा कमी जास्त करावा लागतो. बघा व्यवस्थित आपली पुरणपोळी शेकला गेलेली आहे. बघा आपली छान अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. बघा मस्त पुरणपोळी फुललेली आहे. आता आपली पुरणपोळी संपूर्ण बाजूनी मस्त शेकून तयार झालेली आहे. आता आपण पुरणपोळी काढून घेऊया. बघा तुम्हाला जर पुरणपोळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. लगेच भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.